हा वाघ आज पुन्हा आलाय, पुरून उरलाय, एकटा नाही अख्खी महायुती सोबत घेऊन आलाय. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा आता एक प्रकारे devendra fadnavis यांचं नाव पुढे केलं जात आहे.
एक धक्कादायक निकाल आपण बघतोय, वैभव नाईक हे पराभूत झालेले आहेत.
आणि
कुडाळमध्ये निलेश राणे हे विजयी झाल्याचं आपण बघतोय. कोकणाच्या संदर्भात निरंजन म्हटलं जातंय की एकाच परिवारातली दोन माणसं, हा फॉर्म्युला कोकणवासीय पचवून घेणार नाहीत, पण तो सक्सेस झाल्याचं आपण पाहतोय.
आणि मी पहिलेपासून म्हणत होतो की 39 vidhansabha मतदारसंघ कोकणात आहे, त्याच्यामध्ये जवळपास 30 हे महायुती घेईल आणि अशी चित्र आपल्याला आत्ता दिसतंय. आणि त्या तिकडे वैभव नाईकांचं एक अँटी इन्कम्बन्सी होती, निलेश राणेंबद्दलची सहानुभूती होती, एक आपुलकी होती. आणि जसं आपण मगाशी पण राजेशजींनी सांगितलं की कार्यकर्त्यांनी ही इलेक्शन आता हातात घेतली होती आणि त्याच्यामुळे पूर्ण ताकदीने ही लढायची हे कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला होता. त्याचबरोबर अजून एका भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचं या सगळ्या यशामध्ये नाव घेतलं पाहिजे, ते म्हणजे भूपेंद्र यादवांचं.
बर
कारण अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये प्रत्येक रिजनमध्ये छोट्या छोट्या समाज घटकांच्या बैठका घेत त्यांनी अतिशय चांगलं नियोजन याच्यामध्ये केलं.
बर
सगळ्या पक्षांमध्ये समन्वय राहावा याचीही त्यांनी भूमिका घेतली.
बर बर सीएम पदाबाबत शिंदेचं एक मोठं वक्तव्य जे एकनाथ शिंदेचं ते पुढे येताना दिसतंय. अंतिम आकडेवारीनंतर तिन्ही पक्षांची जी बैठक आहे ती पार पडेल आणि तिन्ही पक्ष मिळून मुख्यमंत्री कोण हे ठरवतील असं मुख्यमंत्री eknath shinde यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी
बीजेपी का ये कहना है कि जिसकी ज्यादा नंबर होंगे उनका मुख्यमंत्री होगा, तो क्या इसको सपोर्ट किया जाएगा?
देखिए, ऐसा कोई भी हमारा तय नहीं हुआ है. अभी पहले तो अंतिम फैसला जो है, अंतिम आंकड़े आने दो, उसके बाद हम तीनों पार्टी बैठेंगे. हमारे वरिष्ठ जो है, प्रधानमंत्री जी है, मोदी जी है, अमित भाई है, नड्डा जी है, और सब हमारे जो तीनों पार्टी के प्रमुख लोग हैं, हम बैठेंगे और उसके ऊपर जैसे हम चुनाव लड़े साथ में एकजुट होकर, वैसे ही उसके ऊपर भी फैसला है.
आमची सत्ता, भारतीय जनता पार्टीची सत्ता, महायुतीची सत्ता येणं आणि जनतेचा विकास होणं हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि ते जे आमचं स्वप्न होतं की राज्याच्या जनतेचा विकास झाला पाहिजे पुढच्या 5 वर्षामध्ये, ते आता साकार होताना दिसतंय.
खरं तर या यशामध्ये लाडकी बहीण असेल किंवा मराठा आरक्षण, मग त्याला काउंटर प्रत्युत्तर म्हणून ओबीसी, हे सगळे बांधव एकवटले, त्यांचं कुठे यश आहे की नाही?
आम्ही सगळ्या जातींना सोबत घेऊन काम करतो, विकासाच्या मुद्द्यावरती इलेक्शन लढतो. ही इलेक्शन विकासाच्या मुद्द्यावरती झाली.
जास्त जागा ज्याच्या असतील त्यांचा सीएम असेल. म्हणजे नागपूर दक्षिणमधून devendra fadnavis विजयी झाल्याचं आपण बघतोय. काँग्रेस उमेदवाराला त्यांनी पराभवाची धूळ चारलेली आहे. फडणवीसांच्या आईकडून फडणवीसांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत आणि माझा मुलगाच मुख्यमंत्री होणार असा विश्वास devendra fadnaviसांच्या मातोश्रींनी त्यांच्याबद्दल व्यक्त केला आहे.
महाराष्ट्राची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे की devendra fadnavis आंनी परत मुख्यमंत्री व्हावं.
हो, यावरून हे आपण समजू शकतो की महाराष्ट्राची आणि जनतेची इच्छा आहे की देवेंद्रनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवावं.
मी सगळ्यांकडे एक एकदा जातो. तुम्हाला काय वाटतंय, मुख्यमंत्री पदाची ही जी रेस आहे, ह्या रेसमध्ये सगळ्यात पुढे कोण दिसतंय?
नाही, असं आहे की आत्ता जर आपण CM शिंदेचं जर विधान पाहिलं, ते असं म्हणाले की जास्तीत जास्त जागा त्यांचा CM असं ठरलेलं नाही आहे, याचा अर्थ हा वाद आहे आणि हे अलबेल नाही आहे, हे एक आहे.
बरोबर,
मला असं वाटतं की भाजप हे सोडणार नाही. जेव्हा भाजपने सॅक्रिफाईस केलं होतं 105 जागा असताना, तो एक ॲडजस्टमेंट होती. ती ॲडजस्टमेंट भाजप सरकार पक्ष जो आहे ना, त्याला ॲडजस्टमेंट एक पाऊल मागे येऊन 10 पावलं कसं पुढे जायचं, ही त्यांची नेहमी स्ट्रॅटेजी असते. त्यामुळे भाजप आता CM पद सोडणार नाही असं मला वाटतं.
ठीक आहे कोचरेकरजी.
बघा, आता एक तर जर भाजपने सोडलं नाही तर मी सुरुवातीपासून एकच सांगतोय की भाजपला आता हा ठपका चालणार आहे का? याचं कारण काय? तर याचं कारण आताच समजा राज्याची सत्ता आली, राज्याची सत्ता आल्यानंतर मुंबई महानगरपालिका सहित 23 महानगरपालिकांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत.
बरोबर.
याच्यासाठी जाणारा जो काही मेसेज आहे तो मेसेज काय भाजपला द्यायचा आहे? भाजपला स्वतःला विलन ठरवायचं आहे का? हा एक भाग झाला. दुसरं, जर
विलन कसं काय? 128 जागा जर त्यांच्या आलेल्या आहेत, 128 जागा आल्यानंतर ते कुणाला कसं काय देतील बरं?
बरोबर आहे, नाही, म्हणजे मग असं आहे की टॉमी टॉस करायला एकनाथ शिंदेंना पाठवलं, संघाने 600 रन्स केले.
त्यांना दिलं ना 2.5 वर्ष त्यांना पूर्ण त्यांची ही केली ना त्यांनी.
ऐका ऐका ऐका, संघाने 600, नाही नाही नाही, मग तेच तर आहे ना की आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यातला devendra fadnavis आंचा रोल खूप महत्त्वाचा आहे. जर दुसरा कोणीतरी मुख्यमंत्री करणार असतील तर devendra fadnavis यांची भूमिका काय असणार आहे हे पण बघायला पाहिजे.
ते तर म्हणतायत 2029 ला तिसरा राहणार नाही, एकटाच राहू भाजप.
हा, मग आता ते कळेलच. मग बघा, असं जसं संजय राऊतांपासून ते अगदी धनंजय रावांपर्यंत जे सगळे लोक म्हणतात की आपण सगळेच एवढेच छाती दडपून टाकणारे जर आकडे आलेले आहेत तर त्यांना तिसरं काय, ते अर्धे असले तरी पण जिंकून येतील 2019ला, अशी परिस्थिती आहे. पण हे किती शाश्वत असणार आहे हे पण बघावं लागणार आहे ना. आता ज्या पद्धतीचे स्कोर झालेले आहेत, आता तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगतो की निलेश राणे जिथून जिंकलेले आहेत ना, तिथे एक दत्ता सामंत नावाचे मालवणमधले कार्यकर्ते होते. ते पहाटे रागाने चालले होते. मुंबईत बातमी कळली, नारायण राणे पहाटे त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी जो काही करिश्मा केलाय त्यानंतर निलेश राणे विजयी झालेले आहेत. म्हणजे हे एकेका माणसावर केलेलं काम आहे, हे एकट्या भाजपला शक्य होणार आहे का? तर हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हे एकट्या भाजपने केलेलं नाही आहे, हे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, संघ, त्याप्रमाणे इतर सगळ्या यंत्रणा यांनी केलेलं यश आहे हे. आणि बघा आता समजा जसं म्हणतायत तसं की न्यायाने हे बरोबर ठरू शकतं की जर जास्त आमदार आले तर ठीक आहे की, पण ते आमदार कोणाला पसंती देणार हा पण महत्त्वाचा भाग आहे. आतापर्यंत कुरघोडी झाल्या नाहीत या महायुतीमध्ये, कारण ते तिघजण एकत्र व्यवस्थित नीट लढले की ज्या आघाडीमध्ये कुरघोड्या झाल्या. मुख्यमंत्री पदानंतर कुरघोडी होणार नाही तसं नाहीये.
ठीक आहे, मी विचारतो ना त्यांना, आमचं ठरलेलं नाही याचा अर्थ क्लेम अजून सुद्धा तुमचा आहे?
मी युवराजींना तेच सांगतो, सगळ्यापासून ते एवढे टेन्शनमध्ये होते पराभव झाल्यानंतर, आणि एक बातमी ऐकली मुख्यमंत्री पदाची सीएम साहेबांची बाईट, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले, बाबा
अजिबात नाही टेन्शनमध्ये,
अरे तेवढं तरी घेऊ द्या ना मग, आता ते पण नको का?
यांच्यात वाद आहेत की नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म हम्म
माझं म्हणणं तेच आहे की इथं तुम्ही आणि आम्ही तर्क वितर्क काढण्यापेक्षा 3 वाजता प्रेस कॉन्फरन्स आहे, त्यामध्ये तिन्ही नेते हे जनतेला महाराष्ट्राला संबोधित करतील, आभार मानतील.
हम्म
आणि दरेकर साहेबांनी सुद्धा थोड्या वेळापूर्वी स्टेटमेंट दिलं
फ्युजन आहे.
राहुल, तुमचं ठरलंय, पण राहुल
की प्रत्येकाची इच्छा असते की
पण काल तुमची मीटिंग झाली, काल तुमची मीटिंग झाली वर्षावर संध्याकाळी
तुमचं ठरलंय ना, तुमचं ठरलंय ना?
कोणाची
हा
एक्झॅक्टली.
तुमची मीटिंग झाली प्रवक्त्यांची. हा,
प्रवक्त्यांची, हो
हो,
मग काय काय कानमंत्र दिला होता त्यावेळेस?
कानमंत्र तुमच्याशी कसं बोलायचं ते कानमंत्र
नाही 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 नाही, पण राहुल ते सगळं ठीक आहे.
नाही, काय स्ट्रॅटर्जी काय ठरवायची असं काही
ही स्ट्रॅटेजी होती
नाही नाही, पण राहुल तुमचं ठरलंय ना, मुख्यमंत्री eknath shinde तुमचं ठरलंय.
काय? अहो कार्यकर्त्यांची इच्छा
आमचं ठरलंय की मुख्यमंत्री हे महायुतीचा,
हा
महायुतीचा.
बर, हा.
त्याच्यामुळे हे आमचं ठरलेलं आहे. मी राजेजींच्या एका वाक्याशी पूर्णपणे सहमत आहे की फडणवीस साहेबांची भारतीय जनता पार्टीची भूमिका ही निश्चितपणे अतिशय महत्त्वाची आहे, कारण सगळ्यात मोठा आकडा हा भारतीय जनता पार्टीचा आहे आणि त्याच्यामुळे केंद्रीय नेतृत्व असेल, राज्याचे तिन्ही प्रमुख नेते हे याच्या संदर्भातला निर्णय घेतील आणि युवराजजी पण निश्चिंत राहतील की याच्यामध्ये मुख्यमंत्री हा महायुतीचा होईल आणि अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये 5 वर्ष महाराष्ट्राचा कारभार चालणार आहे.
कोण ते ठरलं नाही.
प्रश्न माझा तसाच राहतो, माझा प्रश्न तसाच राहतो की हा झाला मुख्यमंत्री पदाचा विषय, विरोधी पक्षनेता कोण आणि कोणाचा याचं उत्तर अजूनही काही उलगडत नाही.
आणि
नाही, हे बघा
मुख्यमंत्रीपदाची तड लावा,
सगळ्यात
तुम्हाला.
मग पुढे बघू ना.
महत्वाचं 2019ला महाराष्ट्राच्या जनतेने जे मॅन्डेट दिलं होतं युतीला, त्याचा अपमान उद्धव ठाकरेंनी केला होता, तशी पुनरावृत्ती आता इकडे महायुतीमध्ये होणार नाही.
इथे.